नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत. नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. बोला शेतकरी जोडी सोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. या, बोला, कमेंट करा. छोटा फॅन आहे ना फॅन. नमस्कार योगेश दादा, लाईव्ह मध्ये स्वागत. कशा आहात तुम्ही? जेवण झालं का? लाईक करा सर्वांनी, बोला. नमस्कार वहिनी, झाले का जेवण? हो ताई, जेवण झालं, आत्ताच जेवण झालं आणि म्हटलं लाईव्ह घेऊ. तुमचं झालं का जेवण? कशा आहात तुम्ही? आणि स्वागत तुमचं लाईव्ह मध्ये. आणि खूप गरमी हो, परेशान होतोय. दादा काय करतोय? राम दादा काय करतोय? भाषे आमचे. नमस्कार विष्णू दादा, लाईव्ह मध्ये स्वागत. जेवण झालं का विष्णू दादा? चौदा जण आहेत वरती, बोला. दरवाजा लावून घ्यावा तेवढा, गिरणीचा आवाज येतो. तुमची लाईव्ह पाहत आहे. हो का दादा? जेवण झालं वहिनी, भेंडीची भाजी आणि पोळी खाल्ली. हो का? आम्ही वांग्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी खाल्ल्या. हो दादा, जेवण झालं, आत्ताच झालं. तुमची भाची पण आहे व्यवस्थित. हो का? माझं नेट संपलं माझ्या बहिणीच्या लाईव्हलाच. काहीतरी प्रॉब्लेम झाला आज, नेट भरपूर संपलं. नाही बघ नाही बघताना तरी संपलं. रिचार्जच संपणार आहे मग आता, काय माहिती काय होतं इथं. बोला, वरती सदोतीस जण आहेत. बोला शेतकरी जोडी सोबत. लाईक करा सर्वांनी. वरती सदोतीस जण आहेत, लाईक अजून एक पण नाही आली.
अप्पा दादा कुठे आहे? आहे, येत आहे जेवण करून. पाऊस किती पडला विष्णू दादा? झाले का सर्व पहाट्या पेटून? हो ताई, आज झाल्या सर्व पहाट्या पेटून. लाईक डन, धन्यवाद विष्णू दादा. कार्तिक चौधरी, नमस्कार कार्तिक. लाईक केलं ताई, धन्यवाद रामदादा. लाईक केलं वहिनी साहेब. हो का? बापरे, आठ पासून चालू आहे जेवण. <laughs> दादांना थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं दादा कसा नियमात जेवता. पुढचे बस, फॅन मी ठेवते.
हाय दीदी, सागरिका दीदी, गुड इव्हनिंग भाभी जी अँड भैया. गुड इव्हनिंग दीदी, लाईव्ह में आपका स्वागत है.
हाय भाभी जी, कैसे हो आप?
सोप सुपारी काही घेता का दादा? नाही हो, काहीच नाही. सुपारीचं खांडाचं व्यसन नाही हो मला.
<laughs>
आणि सोबानी सुपारी कुठली आली? युवराज म्हणतो सागरिका ताई हाय. भाभी जी भैया कैसे है? सोप खा.
काल काहीतरी वर गेली कमेंट मी तर नाही.
योगोताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झालं म्हणून म्हटलं. हो, जेवण झालं. मी काही सोप वगैरे घेत नाही आणि मला सुपारीचं खांडाचं सुद्धा व्यसन नाही.
<laughs> बहीण बहीण
हिरवा निसर्ग, नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार.
बहीण एवढी निबर होणार सुपर खाऊ शकत नाही, व्यसनच लागू शकत नाही ना.
हो काका, या बसा. ओके ओके. बापरे, आठपासून चालू आहे जेवण. हळूहळू जेवतो हो विष्णू भाऊ, एक घास बत्तीस वेळेस चावतो. लाईक केलं वहिनी साहेब, ओके, धन्यवाद.
मग सोपची घ्या. काहीच नको, काहीच नको.
भाभी जी खाना खाए क्या?
भाभी जी, भैया जी कैसे है? ये हमारी भाभी जी, भाभी जी आई थी पश्चिम बंगाल से, तो हमारे गांव में कुछ दिन डॉक्टर रहे थे.
पश्चिम बंगाल से.
हिरवा निसर्गाने काय दिलं? चहा, दूध, पाण्याची बॉटल. <laughs>
<laughs> एवढा नाही लागत.
मजा करता काय त्या भावाची? लाईटला.
दादा दादा असेल
भाभी जी खाना खा लिया क्या? विष्णु भाऊ, भाभी जी गई.
मी असताना.
दादा दूध चहा घ्या. आता नको ताई, सकाळी घेईन. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत. अडोतीस जण लाईव्ह बघतायत आणि लाईक फक्त पाच आल्यात. काय जेवण केलं? वांग्याची भाजी, बाजरीची भाकर, गावरान जेवण केलं आज कार्तिक.
Like done. धन्यवाद वहिनी.
लाईक डन. ओके ताई, धन्यवाद. जेवण झाल्यावर का चहा?
<laughs>
आता पाहत्या माया ताई, तुम्ही जेवण झाल्यावर चहा द्यावं लागलाय मला. बाहेर कोण आले ताई? बाहेर कोणीच नाही, आम्ही दोघंच असतो मध्ये, बाहेर कोणीच नाही. व्हेरी नाईस, ओके ओके, धन्यवाद कार्तिक.
नाही बा, आमच्या म्हणजे का बाहेर कोण आलं ते?
काय काम केलं भाऊ आज तुम्ही? सगळे काय काम केलं तुमच्या भावाला?
दादा अंतर दोन किलोमीटरचं असत, मला वाटलं असं तू आला म्हणून, पण तू तर लय लांब आहे, त्याच्यामुळे कोण येणार आहे? काय काम केलं भाऊ आज तुम्ही? दादा पहाट्या पेटवल्या आज, जमा करून ठेवल्या होत्या दोन पट्ट्या, आज पेटून दिल्या.
आतापर्यंत वाळल्या होत्या त्या आणि आज मस्त पेटून दिला चार वाजता, चार वाजता दुपारून.
वाळल्या होत्या. आता फक्त नांगट राहिली.
लाईक करा सर्वांनी.
कार्तिक काय झालं?
होय बघा कोणीतरी. कोणीच नाही, कोणीच नाही. हम दो हमारे दो, वो संभाजीनगर को है.
सिर्फ दो. कार्तिक दादा काय
म्हणता गर्लफ्रेंड.
गर्लफ्रेंड आलता का रे? गर्लफ्रेंडचा फोन आलता कार्तिक? मी आलो, दरवाजा उघडा.
मी आलो, दरवाजा उघडा.
तुम्ही लय लांब आहे हो दादा, तुम्ही आले तर आम्हाला खुशीच होईल, पण तुम्ही लय लांब आहे. स्वागत आहे तुमचं, नक्की या.
या, तुमचे सर्वांचे स्वागत आहे. या आमच्या घरी सर्वांनी.
आमरस खायला नक्की या.
एकोणावीस जण आहेत वरती, दोन तीन जणच बोलतायत. मी पण आलो, बाहेर आहे. या या, तुमचं पण स्वागत आहे.
या सर्वांनी या.
अतिथी देवो भव. आम्हाला आलेले तुम्ही देवाप्रमाणे असाल. ते बघा योगेश दादा आले.
साधू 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 संत येती घरा, तोची दिवाळी दसरा.
येऊ द्या येऊ द्या. दरवाजा उघडा, बाहेर येऊन बघा. आता एप्रिल नाही ना, एप्रिल संपला, एक एप्रिल आता. अरे विष्णू दादा काही नाही म्हणते ते, बोलतच नाही मी.
हो का? दाटून मोठी गर्लफ्रेंड वाटते.
काय कंटाळा तुम्हाला, दरवाजा उघडा ना.
अहो दादा.
आमचा दरवाजा उघडाच असतो, उघडाची काय गरज आहे आम्हाला. आपल्या लोकांसाठी दरवाजा कायम उघडा आहे.
उघडा. गिरणी चालू आहे खाली, त्यामुळे दरवाजा लावलेला आहे. आवाज येतोय.
मायाताई पण आल्यात हो. मायाताई येऊन गेल्या हो.
काका स्मार्ट दिसताय आज.
अरे मी स्मार्टच आहे ना रे, <laughs> विशेष नाही ना.
कॅमेरा फिरवा दरवाजाकडे.
कॅमेरा फिरवा दरवाजाकडे.
नाही फिरवायचं, दरवाजा लावलेलाच ना.
हे पा, उघडा आहे दरवाजा. आहे का? आहे का कोणी? आहे का? कोणीच नाही. आम्ही चलो बाबा वापस, तुम्ही दरवाजा उघडत नाही.
आम्ही नाही.
उघडा आहे ना दरवाजा विष्णू भाऊ, दरवाजा उघडा आहे ना.
दरवाजा लावून घ्या ओ वहिनी. अहो गिरणी चालू आहे, गिरणीचा आवाज येतोय, म्हटलं लावून घ्या दरवाजा. बघा
या सर्वांनी या. योगोताई तुम्ही पण या. दाजीला आणा, आमच्या भाच्याला पण आणा. बघा विष्णू दादा, बघा दरवाजा उघडा आहे.
बाच्याला म्हणा पोरगी नाही पण मामाकडे बर का.
दरवाजावर मी आलो होतो, तुम्ही उघडलं नाही. आता मी तुमच्याशी कधीच नाही बोलणार. असं नको करू रे बाळा. हिरवा निसर्ग ताई नमस्कार. तो दरवाजा आतला आहे. नाही नाही, आतला नाही, तो बाहेरचा दरवाजा आहे. आत इकडे आमचं, तिकडं बाहेर आहे. बाहेरचा दरवाजा दाखवा. तो दरवाजा बाहेरचाच आहे, इकडं आतला आहे. हे याच्यामध्ये उलट पालट दिसतं फोनवर थोडं. बरोबर आहे माया ताई.
दहा जण आहेत वरती, शेवटचे पाच मिनिट बाकी आहे आपले. बोला सर्वांनी पटापट. मग जायचं आपल्या हिंगोलीला विष्णू भाऊच्या लाईव्हला. दरवाजाचा विषय क्लोज करा. ओके, आता कसा बोलला कार्तिक? मी सगळ्यांना मंडळींना नमस्कार केला. ओके ओके, धन्यवाद ताई. तुम्ही काहून उलटे दिसत नाही मग? <laughs> मी येऊन गेले आहे घरी. ओके ओके, धन्यवाद ताई. इकडे ते मग हा दरवाजा समोरचा आहे, इकडं पाठीमाग आहे. लाईक केला डन.
लाईव्ह
ओके, धन्यवाद योगेश भाऊ.
हो.
विषय थांबून टाका आता दरवाजाचा.
रामदादा कुठे गेले? योगिता योगिता ताई कुठे गेल्या?
बाकी मला माहीत. असतील असतील. मी उद्या येऊ का तुमच्या घरी? आज हरी कार्तिक, आज ना बाबा.
नक्की आहे तुझं स्वागत.
आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागतच असेल.
आहे ना, मी तुमचं लाईव्ह ऐकत आहे.
आहे ना ताई, तुमचं लाईव्ह ऐकत आहे. दाजी आपल्याला सोडून जाऊ शकत नाही. दाजी मला सोडून जातील पण बहिणीला सोडून जाऊ शकत नाही.
<laughs>
किचन कुठे? इकडे आहे ना किचन, इकडे आहे किचन आणि इकडे समोरचा दरवाजा. तुम्ही दरवाजा उघडला नाही म्हणून परत आलो आम्ही.
म्हणून परत आलो आम्ही. हो का?
नाही ताई, हे बघा ना, उघडा आहे दरवाजा. हे बघा, दरवाजा उघडाच आहे ना.
<laughs>
वहिनी माऊ ताईला किचन दाखवा. माये ताई येऊन गेल्या, किचन बघून गेल्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. विनोद भाऊ, माझ्या आईला भाऊ तुम्ही याल याला दुपारी.
भाऊ तुम्ही याल दुपारी.
ओके ओके, धन्यवाद. ओ दाजी नमस्कार नमस्कार.
दाजी.
घरातला दरवाजा दाखवत आहे. नाही हो विष्णू भाऊ, हा दरवाजा बाहेरचा आहे. इकडे आमचा आतमध्ये घर, इकडे घर आहे मध्ये, इकडे घर आहे समोर. अरे मजा करता काय हो गरीबाची सर्वजण मिळून. त्या मायाताईचं ऐकू नका बरं.
बहिणीचं ऐकू नका यांच्या.
<laughs>
मा भाऊ मलाच मग तर गोष्ट होती. दरवाजा क्लोज करा हो.
दरवाजा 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 दरवाजा.
दुसरं बोला, दुसरं बोला सर्वजण.
जेवण झालं का तुझं कार्तिक? तुमची काय एकच रूम आहे? दोन तीन रूम आहे भाऊवर. इकडं हॉल आहे समोर, इकडं किचन आहे पाठीमागं
बेडरूम.
आणि ही बेडरूम आहे.
आठ जण आहेत वरती, बोला. शेवटचे दोन मिनिट बाकी आहे आता. आणि मग आपल्याला जायचं हिंगोलीला, विष्णू भाऊचं लाईव्ह.
दादा काय आहे?
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. गुड नाईट, शुभरात्री. घ्या काळजी सर्वजण, भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.
हा, परत पुढे येऊ द्या.
शुभरात्री युट्यूब फॅमिली, शुभरात्री.
लय गडबड झाली.
विष्णू भाऊ, तुम्ही लाईव्ह सुरू करा आता, आम्ही आलोच एक नंबरच्या एस टीनं डायरेक्ट हिंगोलीला, हिंगोलीतून भिंगीला. <laughs> गुड नाईट, शुभरात्री, नमस्कार.
का लाईट बंद झाला? लाईट बंद झाला काय?
नाही चालेल.